मित्रांनो, न्यू व्लॉगमध्ये तर आपण खूप दिवसापासून म्हणजे व्हिडिओज टाकत नव्हतो. आमच्याकडे एक सध्या तर क्वालिटी नाही आहे मोबाईलला. आमचा मोबाईल आहे रिअलमी किंवा ओप्पो.
पण आम्हाला मित्रांनो सपोर्ट द्या.
हां, लोकेशन बघा. आम्ही कधीही असो व्हिडिओ वगैरे काही काढायचा असेल तर आम्ही इकडे येत असतो. हे एकदम जंगल आहे, म्हणजे जंगल म्हणजे तुम्ही आज जर पाहिलं ना तर पूर्ण जंगलसारखंच आहे. एवढे झाड आहेत, एवढे झाड आहेत ना, तर काय सांगायचं तुम्हाला, खूपच. आणि इथं पडलेला वाडा आहे, घर आहे ते मागं. लोकेशन एकदम जुनावट वाटतो असा, फायटिंग वगैरे शूट करायला खूप भारी लोकेशन आहे. आणि पलीकडे ऊस वगैरे आहे आणि तिथे एक ब्लँड कंपनी आहे आणि खूप भारी लोकेशन आहे इथं जुनावट एकदम व्हिडिओ शूट करण्यासाठी, म्हणजे वेब सिरीज किंवा काय फायटिंग वगैरे करण्यासाठी, व्हिडिओ काढण्यासाठी ते भारी आहे एकदम. आणि तुम्हाला हे जंगलसुद्धा बघायचं असेल ना, पाहायचं असेल ना, तर आम्ही आता आज जाणार आहे. तुम्हाला दाखवतो तो जंगल कसं आहे, काय आहे. जंगल मिनी जंगल तरी बोलू शकतो आपण, एवढा मोठं जंगल नाही आहे. आणि खरं म्हणजे इथं आहे ना पक्षी खूप आहेत, पण प्राणी वगैरे काही नाही आहे, कारण हा मिनी जंगल आहे. आणि हा खास व्हिडिओसाठी खूप भारी आहे. रोहित, रोहित, चला आपण जंगल दाखवू.
चल की भाऊ.
तर आता तुमच्यासाठी आम्ही आज जाणार आहे. आणि तिथे ना आत एवढे मच्छर आहेत ना, तर पूर्ण ना चावत्यात, म्हणजे पूर्ण सुजून टाकतात.
<laughs> चावत्यात मरणाचे.
तरी पण आम्ही जातो व्हिडिओ शूटिंगसाठी. आणि आता तुम्हाला पुढचं दाखवतो ते. तर बघा, हे व्हिडिओ काढायला निघाला आणि मध्येच गाणं. हे गाणं जरा यूट्यूबला आलं तर कॉपीराईट पडू शकतो. बंद कर. धरा धरा धरा, बस आता बंद करून टाक. आम्ही अशीच मजा करत असतो. आणि पहिली गोष्ट आहे ना, आम्ही दोघंच फक्त, कधीच दिवसाला कामाला जात नाही, फक्त जातो तर नाईटला, नाहीतर हा संध्याकाळी जातो, सकाळी जातो. आणि दिवस आम्ही का घेतो, कारण आम्हाला व्हिडिओ शूटिंग किंवा आम्हाला आहे ना काहीतरी विचार करतो आम्ही पुढं काही काढायचा आम्ही. आणि असा विचार करत करत आम्ही पूर्ण एक वर्ष लावला आहे, पण आमचे काही व्हिडिओ आले नाहीत. पण आता येणार 2026 आहे मित्रांनो, हॅपी न्यू इयर.
तर मित्रांनो, हे आमचं व्हिडिओचं लोकेशन आहे जंगल आणि इथं खूप भारी भारी व्हिडिओ निघताय.
आणि हा आहे ना हिंदी खूप भारी बोलतो, तुम्हाला जर ऐकायची असेल ना तर <laughs> हा असंच कॉमेडी मारतो.
तर सिको एक डाउनलोड करा.
आणि मी सुद्धा खूप कॉमेडी मारतो, पण काय आता जाऊ दे.
तुम्हाला जर हिंदी शिकायची असेल तर रोहित शिको ॲप डाउनलोड करा, नाहीतर माझ्याकडे क्लास लावा.
तर नाहीतर क्लास लावा रोहित.
एका ठोका मार नाखेगा, एका ठोकम पडी जाऊ.
तर मी आहे ना असे ब्लॉग 2-4 ब्लॉग यूट्यूबला टाकलेले आहेत, त्याला बरेपैकी व्ह्यू असे आले नाही ते, कारण नवीन नवीन होतो ना. आणि जेव्हापासून आपण मुंजा एक वेबसिरीज टाकली आहे त्यापासून आपल्याला पब्लिक पण खूप भेटलेली आहे, म्हणजे खूप म्हणजे 500पर्यंत आता जाणार आहे. आणि वॉच पण खूप होतात, म्हणजे 1000, 2000, 2500, 3000 असे पब्लिक आता माणसं बघायला लागले व्हिडिओ. तर खूप भारी वाटतं आता काहीतरी आम्ही करतोय. आणि पहिली गोष्ट आहे ना, आम्ही
वेब सिरीजचा पुढचा भाग येतोय, त्यामध्ये मी स्वतः दिसणार आहे. सगळ्यांनी आत्ताच अभि बामणेला सबस्क्राईब करा. आता सगळ्या पार्टमध्ये मी स्वतः तुम्हाला दिसणार आहे, कारण आता मला अभि आणि अभिच्या मित्रांनी मुक्त केलं आहे.
हा म्हणजे आहे, दिसत असेल तुम्हाला, अभिच्या मित्रांनी मुक्त.
मी पूर्ण गावात
पहिली
तर मित्रांनो आता दिसत नाहीये, नाहीतर दावलं असतं तुम्हाला.
कारण माझं पतंग पूर्ण झाला नाही.
गोष्ट आहे ना, माणसं 1 मिलियनला केक कापतात किंवा 1 लाखाला केक कापतात, पण आम्ही आहे ना 500लाच केक कापणार आहे.
लक्ष्मीनगरमधल्या सगळ्यांना मला करावा लागणार आहे.
कारण आम्ही 100च्या ह्याला पण सेलिब्रेशन केलं होतं छोटंसं, आणि आता आम्ही 500ला केक कापणार आहे. विचार करा, जर 500ला आम्ही केक कापणार असेल तर आमच्यासाठी 500 किती महत्त्वाचं आहे. आणि 500ला जर केक कापणार आहे तर मग 1000ला आम्ही काय करणार, फिरायला जाणार. सगळे आम्ही फिरायला जाणार आहे. आणि तुम्ही विचार करताल जरा 1000ला फिरायला जाणार असेल तर 1 लाखाला काय करणार आहे. तर आम्ही
1 लाखाला घरात बसणार आहे <laughs>
पहिली गोष्ट 1 लाखाला आम्ही काय करणार आहे, पूर्ण जेवण वगैरे आम्ही बनवणार आहे. आणि आमची इच्छा आहे की गरीब लोक जे असतात ना त्यांना आम्ही असा प्रयत्न करणार आहे.
की गरीब लोकांना बाबा द्यावा. तसं म्हणत नाही आम्ही लय श्रीमंत आहे, आम्ही पण गरीबच आहेत. <laughs> पण आम्ही गरिबांना खूप खूप म्हणजे खूप सपोर्ट करणार आहे.
हां, पण आम्ही कारण आम्ही सुद्धा गरीब आहे, आम्हाला माहिती आहे.
आणि मित्रांनो आम्हाला पण तुम्ही सपोर्ट करा.
आमची इच्छा आहे, बघू पूर्ण होते की नाही, पण करणार आहे आम्ही पूर्ण.
देवाला नारळ पण फोडलंय मी. <laughs>
त्या साईडला एक म्हणजे छोटंसं म्हणजे एक देव आहे, ते आमच्या इथं म्हसोबा म्हणतात. म्हसोबा, म्हसोबाच ना, म्हसोबा ना, म्हसोबा, सॉरी हे म्हसोबा सगळ्यांना माहिती असं, साळोबा.
मसोबा मसोबा नाही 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 साळोबा, साळोबा म्हणतात.
तर ते पण तुम्हाला दाखवणार. तिथं आहे ना आम्ही एवढं दोघं म्हणजे येडं आहोत ना की आम्ही व्हिडिओ काढायला तिथं जायचो ना, तर तिथं बोलायचं की आमचे ना 500 किंवा 1000 कंप्लीट होऊ द्या, आम्ही तुम्हाला एक कोंबडं कापतो. <laughs> अजून पण मला ते दिवस आठवतात की आम्ही बोललेलं आहे 500ला काय कोंबडा कापायचा ना,
पण देव थोडं थोडं करायला लागले बाबा बरं आपलं, <laughs>
करायला लागलं. हा खरोखर झालंय ते. आणि जर आमचे 500 सबस्क्राईब कंप्लीट झाले ना, केक तर कापणारच आहे, पण आम्ही देवाला जे सांगितलं आहे ना ते पण आम्हाला करायला लागेल, नाहीतर आमचं काय खरं नाही.
नाहीतर आम्ही आहे तसं मग खाली. <laughs> मग चला डबड घेऊन रेल्वे स्टेशनवर मग <laughs> दे रे बाबा दे रे, रेल्वे स्टेशनवर दे रे मेरे को भीक मागायला लागेल.
चला तुम्हाला दाखवते ते सुद्धा. हा <laughs> भिकारी मागायला लागेल, भीक मागायला लागेल.
पुढचं लोकेशन दाखवतो. आम्ही आत आलेलो आहे आता इथून, ते आम्ही तिथं होतो ना, तिथून आता बघू, तुम्हाला दाखवतो आता आपल्याला इथनं.
आणि आम्ही एक 12,000चा ड्रोन आणलो होता मित्रांनो, पण आबीला काय कळा नाही, त्याचे 1 किलोमीटर फक्त रेंज आहे आणि त्यांनी उडवला. उडवला तर इकडेच येऊन चांगलं धुडकत बसला, गडी पडला कुठं तरी आहे का काय करायचं.
ह्याने सगळं खरं खरं सांगितलं की मी का व्हिडिओ काढत नव्हतो. पहिली गोष्ट मी कोणाला सांगितलंच नाही माझा ड्रॉन हरवला आहे म्हणून, घरच्यांना सगळ्यांना माहिती होता. त्या दिवसापासून खूप मी नाराज होतो की बाबा ड्रॉन हरवला आहे, आता काय करायचं काय नाही. म्हणजे महागाचा ड्रॉन होता तो, एवढा पण महागाचा नव्हता पण होता. पण तो हरवल्यापासून खूप म्हणजे वेगळं वाटत होतं की बाबा व्हिडिओ काढायचे, व्हिडिओ शूट करायचे, पण त्या अगोदरच ते शिकण्या अगोदरच ते म्हणजे माझी पूर्ण प्रॅक्टिस झाली होती. पण एकदा पाऊसचा टायमिंग होता आणि मला वाटलं की व्ह्यू वगैरे खूप भारी येईल आणि त्या टायमिंगला माझा ड्रॉनच हरवला. हा, त्याला मी ना एक पूर्ण एक महिना शोधत होतो, पण मला काही घावला नाही तो. आणि नंतर पोरांना आहे ना इकडं त्या साईडला घावला, तो एकदम खराब झाला होता. त्यांनी पोरांनी पण काय केलं, मला कोणी सांगितलं पण नाही, त्याला पंखे वगैरे काय कॅमेरा वगैरे सगळं तोडून तोडून मला दाखवले, बघा तुझा ड्रॉन. <laughs> आता काय करू असा ड्रॉन.
लहान पोरं.
हां, ड्रॉन हरवला आहे. घरचे पण बोलले की यार तू नको आता एवढं नाराज हो, व्हिडिओ काढ म्हणून. आता 2026मध्ये आपण फक्त व्हिडिओच काढणार आहे. अरे विषय नाही.
हा, आणि मित्रांनो फक्त आम्हाला सपोर्ट करा, आम्ही लवकरात लवकर शाळेत जाऊन केक कापणार आहे आणि गरिबांना पण मदत करतो.
ते 1 लाखाला आपण जेवण वगैरे भरपूर सगळे करून आपण नेणार आहे.
1 लाख
ते आम्ही फक्त झाक्या नाही मारत हा, असं विचार पण करू नका झाक्या मारतो म्हणून आम्ही.
रिअली. आणि आम्ही देवाकडे नारळ पण फोडून आलो.
काय बोलला?
बरं का अभि, देवाला तर माझी खूप विनंती आहे बाबा, देवा आम्हाला वरती न्यावा. पण काय यार लय खूप म्हणजे लहानपणापासून कष्ट करत आलो, पण काय देव सपोर्टच करणार यार.
<laughs>
मी रोज नारळ फोडून फोडून येतो ना, देव म्हणतो तुझ्या आईला तुझ्या काय तुझा आहे का नाही
अरे देव शिव्या देतो का? भाव लय बी खतरनाक बिघडलेला आहे, कारण रील्स भरपूर आहे ना.
<laughs> देवाला देवा तुझ्याकडे एकच विनंती आहे देवा, आमची आहे ना सबस्क्राईब एवढी वाढवा ना, तुम्हाला काय सांगू मी, आणि गरिबांना ना खांद्यावर बसूनच फिरवतो. जय महाराष्ट्र पब्लिक का दाखला वरती. तर मित्रांनो कसं आहे लोकेशन मित्रांनो, लवकरात लवकर आम्ही काढणार आहे व्हिडिओ इथं आम्ही. आणि मुंजाची शूटिंग तर एवढी खतरनाक करणार आहे मित्रांनो, आम्ही इथनं पळणार, इथनं झाडावरनं कुठनं पण उडी माकडावानीच उडी टाकणार आहे.
खतरनाक आहे.
खतरनाक आहे मित्रांनो, फक्त आम्हाला सपोर्ट करा, मनापासून धन्यवाद करेन मित्रांनो तुम्हाला. आणि आम्हाला एक एक कमेंटमध्ये सांगा, मला 1 रुपये सोड, मी सोडतो नाही, काय असेल तुम्ही माझ्या पतर्फे जेवढं माझी आहे लायकी तेवढी मी तुम्हाला पैसे देतो भावांनो. तर या माझ्या मागं मागे या
डेंजर आहे बाबा रोहित, लय डेंजर आहे माणूस.
काकांनो, तर भावांनो,
हो गरीब आहे आणि दोन दोन मोबाईल वापरतो.
नाही मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, हे माझ्या मम्मीचं मोबाईल होतं. तर मी लहानपणी हा ती लय दिवसाचा मोबाईल आहे आणि मम्मीने मला मोबाईल दिलता. तर मम्मीचं फुटलं मोबाईल, तर मम्मीने आता मला नीट करून दिला आणि मीच घेतलेला 3000 रुपयाला सेकंड हँड घेतला. हे पण सेकंड हँडच आहे, चला <laughs> नाहीतर आम्ही लय हे आहे.
लय.
तर मित्रांनो, माझी बुटं बघा, काय राव गरिबांचं लगा तुम्ही चेष्टा लावली गरिबांची. माग माग. तर मित्रांनो, ही चावी आहे आणि हे बघा कांदारा लावून फिरतोय.
बघा चावी पण दाखवतो, नवीन गाडी घेतली आहे भावाने.
आणि मित्रांनो, गाडी घेतली म्हणजे ती कष्ट करून घेतली ना मी. हा तसं नसतं ना काय काय राव कांदारा लावून फिरतोय आम्ही काय. सपोर्ट विपोर्ट करा जरा, सबस्क्राईब करा. पोलिसांनी पण सांगितलंय मला व्हिडिओ काढायचा.
तसं तर आम्ही खूप कॉमेडी करतो, ब्लॉग पण दिसायला भेटेल आणि वेब सिरीज पण दिसायला भेटेल. आम्हाला सपोर्ट करा.
तर मित्रांनो, त्या पलीकडच्या साईडला कोणतरी आहे, पण शिव्या खायला कोण मोकळं नाही बाबा.
आम्ही सर.
<laughs> माझ्या मागे काटा कोटाळे. तर आभी इथून सगळा रस्ता बंद आहे भाऊ, आता काय करावं काय कळणार.
हा. हे बघा पूर्ण रस्ता बंद आहे, आम्हाला जायचं पलीकडच्या साईडला.
सगळं जंगल आहे पलीकडं.
तर खूप
आणि पूर्वीची काळातले माणसं जसं काय आम्हाला म्हणत होते, शिकवत होते की बाबा त्या जंगलात जाऊ नका, खूप म्हणजे सुवर आहे उधर, सुवर आहे म्हणजे काय वाघ वगैरे म्हणजे बिबट्या फिबट्या खूप आहे, तिकडं जाऊ नका.
सुवर आहे नाही, वाघ वगैरे,
म्हणजे लहान होतो तेव्हा, पण आता आम्हाला कळायला लागलं म्हणून आम्ही फिरायला येतो जंगलासारखं.
हत्ती. आणि हे आमचं घर झालं एकदम. आम्ही घाबरतच नाही इथं यायला.
<laughs>
आमचं एक घर झालं आणि इथं किती आत्मा वगैरे भूत वगैरे असेल सगळ्या बाहेरची, हा बाहेरची कोण आले नाही तर त्यांना लगेच भूतं लागतात.
ती सगळी आमची फ्रेंड झालेली आहेत. <laughs>
पण आम्ही इथं अमावस्या पौर्णिमाला कधी पण रात्री पण येतो आम्ही, नाही लागत.
आम्हाला भूतच नाही लागत, आमची भूत फ्रेंड झालेत बर.
कारण भूतं आम्हाला ओळखतात की बाबा आपलीच माणसं आहे म्हणून.
हा
आम्हीच भूत आहे ना मेन.
तर काटवणात कुठं चालला शेट?
काय करू मग,
चला की आता इकडनं चला की मग, चला चला.
साळोबा दाखवायचा, साळोबा तुमच्यासाठी दाखवतो, नाहीतर आम्ही मागं जाणार होतो. आता तुम्हाला दाखवतो. बघा जागा कशी आहे. आम्ही रॉंग दिशेनं आलेलो आहे, आम्हाला माहिती असून पण आम्ही इथनं आलेलो आहे. रस्ता तिथून आहे मित्रांनो, पण आम्ही
तर मित्रांनो थांबा, माझ्या मागं मागे या. तर मित्रांनो बघा कुठं पण बसायला लागतंय राव, काय करावं तुमच्यासाठी आता, म्हणजे तुमच्यासाठी नाही, म्हणजे आम्हीच काढतो व्हिडिओ म्हणले आमचे, फक्त आम्हाला सपोर्ट करा बाबा.
बस.
काटं कुठं नाही जाऊ, इथं लागलंय मला काटा, मागे या चला.
पहिल्यांदा आपण ब्लॉग काढतोय ना एवढ्या लांब, म्हणजे एवढ्या दिवसातून. 2026चा हा दुसरी तारीख आहे, 2 तारीख आहे, 2.
तर मित्रांनो तुम्ही जर सपोर्ट केला आम्हाला तर माझी तिथं गाडी लावलेली आहे बाहेर, ती चोरीला नाही जायला पाहिजे बाबा. एक तर मी एवढी लांब आलोय, नाही तर जायची चोरीला रडत बसायची
नाहीतर लॉक केली का गाडी? लॉक केली
नाही केली.
नाहीतर घेऊन जाऊ दे कोणतरी दुसरा.
किती खतरनाक जागा आहे बघा.
तर मित्रांनो, आम्हाला क्वालिटी सकट नाही तरी पण आम्ही व्हिडिओ काढतोय मित्रांनो. पण मनापासून तुम्हाला सांगतो मित्रांनो, आम्हाला सपोर्ट करा, आम्ही 100% गरिबांना मदत करतो.
बस बस, एवढं नको सांगू, नाही तर ती रडतील माणसं.
<laughs>
आणि खरंच तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण तुम्हाला ब्लॉग जरी आवडला ना आमचा तर आम्ही पुढे ब्लॉगसुद्धा काढू खूप जास्त.
तर मित्रांनो, हे आमच्या इथलं जंगल आहे म्हणून आम्ही आलो, पण आम्हाला जर तुम्ही सपोर्ट केला तर आम्ही खूप लांब लांब जाऊन काय काढतो रे, <laughs> ब्लॉग काढतो, ब्लॉग काढतो.
तुम्हाला दाखवतो.
मित्रांनो, मस्तपैकी डोंगरात जायचं, मस्तपैकी टँक विंक टाकून तिकडं खूप धिंगाणा करणार नाही आम्ही. फक्त तुम्ही 1000 सबस्क्राईब लवकरात लवकर करू टाका. 1000ची तर काय अपेक्षित नाही मला, फक्त 500च करून दावा तुम्ही. बस या चला, माझ्या केक कापणार आहे मित्रांनो, तुम्हाला बड्डेला बोलावणार आहे माझ्या.
मग केकच कापू आपण बड्डेला. लय खतरनाक जागा आहे बाबा. जंगल म्हणजे काही उगाच जंगल नाही बोलत आम्ही.
तर मित्रांनो, मी एक
हे आमचं लक्ष्मीनगरमधलं जंगल आहे बाबा. आमच्या इथे आहे ना
हे नगरचा जंगल आहे, नगरचा. आणि तुम्हाला मित्रांनो सांगू, ॲमेझॉन जंगल.
हे ॲमेझॉन जंगल आहे.
आणि इथं आहे ना तुम्हाला आहे ना सापाशिवाय काहीच नाही दिसणार.
<laughs> साप लय ते खरंच.
<laughs> साप मरणाचे आहेत.
हां, मोठी मोठी आहेत, अजगर पण आहेत. म्हणजे खोटं नाही सांगत की असा एक साप आहे की त्याला आहे ना केस आहे त्या सापाला पूर्णपणे, असं काळे की पांढरे काहीतरी आहेत. पण खूप जणांनी आमच्या इथल्याने इथं साप बघितलेला आहे आणि खूप मोठे मोठे साप आहेत आणि अडचण पण खूप आहेत ना, म्हणून साप पण असणारच. आणि
तर अभि मला वाटते ते देवाचा साप असायला रे. तर मित्रांनो, पूर्वीच्या लोकांनी पण पाहिलं होतं आणि आता पण दिसतोय 2-3 वेळा नाही का, म्हणजे माणसांना दिसलेलं आहे ती साप. डोक्याला असं मागं केस आहेत त्याच्या. आणि काय लोक म्हणतात ते राक्षस आहे, काय लोक म्हणतात ते देवाचा साप आहे. तर आता आम्हाला पण एवढं काय कळलं नाही, पण आहे इथं साप लय मोठे मोठे एंडोकांडासारखे.
अजून तर आम्ही काय पाहिलेलं नाही आहे, कारण आम्ही जर इथं पाहिलं असतं ना तर आम्ही तुम्हाला कधीच दिसलो नसतो इथं.
<laughs> आलंच नसतं.
<laughs> कारण आम्ही व्हिडिओ काढायला येत असतो, आम्हाला अजून दिसलं नाही आहे.
तर मित्रांनो बघा तुम्ही आता इथली लोक बघा किती झाडं बिडं तोडायला लागली. आम्हाला व्हिडिओला शूटिंगला आता जागाच नाही राहिली. बघा तुम्ही सगळे झाडं बिडं तोडायला लागली मित्रांनो.
नका रे जा.
पण आपलं चांगलं पाहिजे, पण आपली इथली लोक असली आहेत बाबा, निसर्गाला घोडा लावतात.
पण लावतो. तर आता आम्ही खूप लांब आलो आहे. आम्हाला 5-6 मिनटं, त्यापेक्षा जास्त मिनटं आम्ही झालेले आहे. आम्ही चालत चालत चालत, तरी पण तुम्हाला इथं दिसतच आहे पूर्ण जंगल. तरी पण आम्ही आता पुढे जाणार आहे.
आमच्यासाठी ही खूप गोष्ट भारी आहे की आमच्या इथे असे खूप जास्त झाड आहेत, त्याचं एकदम जंगलसारखं आम्ही व्हिडिओ वगैरे काढतो. आणि आम्हाला इथं
तर मित्रांनो
आम्ही कोणाला हे जंगल तोडू पण देणार नाही.
तर मित्रांनो आमच्या टीममध्ये
पण काय करतात आमचीच माणसं थोडेसे.
पुढं पण एक खूप मोठा जंगल आहे आणि छोटासा जंगलमध्ये आहे. आम्ही आता मोठा जंगलमध्ये जाणार आहे. तर मित्रांनो तिकडं एक मोठा तलाव पण आहे, म्हणजे तलाव म्हणजे नदी पण आहे एक.
तर हे छोटं जंगल आणि हे मोठं जंगल आहे. आणि हे आलं ना तर तिथं असं जाऊ दे आता काय बोलतो काय,
म्हणजे आमच्या मर्जीने म्हणतो आम्ही ॲमेझॉन जंगल आहे, आमच्यासाठी ॲमेझॉन जंगल आहे.
हां नाही तसं तर हे हाकायची जागा आहे. <laughs> नाही रे असं नाही, हाकायला नाही येत पण.
तर मित्रांनो बघा आम्ही खूप आतमध्ये चालायला लागलोय आता. आमच्याकडे जर कॅमेरा असला असता ना मित्रांनो तर खूप भारी लोकेशन आहे. कॅमेरा जर असला असता तर लय भारी लोकेशन आहे, निघला असतं भारी. पण तुम्हाला काय सांगायचं आता, रिअलमीमध्ये आम्ही काढतोय बघा, सीन खूप भारी आहे.
तुम्हाला सीन दाखवतो बघा. हे आमचं लक्ष्मीनगरमधलं जंगल आहे,
लक्ष्मीनगर चिखलवाडी जंगल.
चिखलवाडी जंगल.
मित्रांनो पावसाळ्यात तुम्ही इकडं येऊ पण नका.
नका, इथं एवढी बेकार अडचण होती ना.
जर मित्रांनो तुम्हाला जरा वाटत असेल बाबा ब्लॉग काढायला मजा येते, इकडं तिकडं फिरायला मजा येते, तर आम्हाला तुम्ही संपर्क करा, आम्ही पण तुमच्यासोबतच येतो फिराय. आपण सगळे मिळून ब्लॉग काढू. ज्यांना ज्यांना आवड आहे ब्लॉग काढायला ते आमच्यासोबत संपर्क साधा. आपण खूप लांब लांब ट्रिप काढू आणि आपण ब्लॉग काढू.
कॅम्पिंग पण केली असती, रात्री राहू शकलो असतो आम्ही इथं, टँक विंक लावून इथं स्वयंपाक वगैरे करून सगळं केलं असतं. पण एवढे खतरनाक मच्छर आहे ना, तर आम्ही इथं राहू शकत नाही, राहूच शकत नाही.
तर मित्रांनो डेंग्यू मलेरिया सगळं सगळं आहे तिथं. <laughs> साप तर लय मोठे मोठे आहे तिथं.
आणि तिथे पलीकडे आहे ती नीरा नदी आहे, पण आता सध्या ती मळीची नदी झालेली आहे.
तर इथं कंपनीवाल्यांनी सगळं घोडा लावलं. नाहीतर पहिलं लोकेशन एवढं भारी होतं ना मित्रांनो, पण आता काय लोकांना सगळं म्हणजे
कंपनीवाल्या परत आपण तिथं साळोबाकडे पोचणार आहे. आणि आमचं स्टोरेज आता पूर्ण भरलेलं आहे, म्हणून मी कधी असं व्हिडिओ टाकायला कंटाळा करतो. स्टोरेज म्हणजे माझा 64 GB storage आहे आणि तो त्यामुळे आहे ना स्टोरेज पूर्णपणे भरून जातो. आणि मुंज्याच्या टायमिंगला पण असंच होतं, सारखं ते करावं लागतं, मग व्हिडिओ एडिटिंग करावं लागतं, ते सगळं भानगडीमुळे ना पूर्ण क्लॅरिटी डाऊन होऊन जाते. म्हणून जरा आम्ही थांबलेलो आहे, पण आता थांबणार नाही. तर आलो आहे आम्ही आता तिथे. आम्ही शूट केला होता तो मुंज्याचा व्हिडिओ काढलेला होता. ती लांबपर्यंत आलो तरी पण जंगलच आहे.
बोल.
बिझी झाला का?
बिझी नाहीये, जरा एक काहीतरी जुगाड शोधतो ना बाबा, मित्रांना सांगतो बाबा ते असं असं सपोर्ट कर बाबा, आम्हाला मरायला लागलो व्हिडिओ काढू.
<laughs>
तर मित्रांनो, इथे तर एवढं भारी लाका लोकेशन होतं ना, जसं काही कमळासारखी झाडं होती मित्रांनो इथं. इथं खालच्या साईडला इथं आहे ना सगळं म्हणजे मोकळं पटांगण होतं आणि कमळसारखी झाडं बिडं होती मस्तपैकी. पण सगळे काय लोक आलते ते करंजी कापे ते नाही का करंजीचं झाडं असतात बघा, त्याच्यावर लोक आलती आणि इथं सगळं नष्ट करून टाकलं. काहीच लोकेशन नाही राहिलं इथं. लाकडं इकडं कापतात लोक, अरे काय ठेवलंच नाही.
मित्रांनो, तो रहस्य तुम्हाला दाखवायचा होता की साळोबाचं रहस्य आणि हे जंगल. तर आता आम्ही आलोय साळोबाच्या इथं आणि हे साळोबा तुम्हाला दाखवून टाकतो. आम्ही आलोय आता, आता चप्पल वगैरे काढतो, बुटं वगैरे काढतो आणि तुम्हाला ते दाखवण्या अगोदर तुम्हाला सांगतो की इथं जे इच्छा तुम्ही मागाल ना
ते पूर्ण होते मित्रांनो,
100% पूर्ण होते. कारण आम्ही पण इच्छा मागितली होती आणि आता आम्हाला 500 त्यामुळेच आमचं होणार आहे. आम्ही काय बोललो तिथं चेष्टामध्येच बोललो आहे की 500 कंप्लीट झाले की आम्ही एक कोंबडा देणार आहे आणि आम्हाला ते द्यावाच लागेल, नाहीतर ते नाही आम्हाला चांगलं वाटणार. हां, तर इथं स्वयंपाक वगैरे करण्याची जागा आहे. म्हणजे ते काय प्रसाद वसाद काय देतात ना, ते कोंबडे एमडे कापतात ते हां नैवेद्य.
निवत,
तर हे प्रसादासाठी आणि हे जागा आहे. आणि तुम्हाला आता साळोबा दाखवतो. हा आहे साळोबा.
तर मित्रांनो, हा आहे साळोबा आणि ही जंगलाच्या मधोमध आहे मित्रांनो. आणि तुम्ही इथं कुठले पण म्हणजे तुम्ही देवाला सांगू शकता बाबा मला हे करायचं ते करायचं, आणि तुम्ही कोंबडा देऊ शकता ना. आम्ही पण <laughs>
तर मित्रांनो, तो रहस्यमय जे ठिकाण आहे ते साळोबा, ते आमचं इथं अजून तुम्ही कुठं पाहिलं पण नसेल लक्ष्मीनगरमध्ये असं काही आहे. लक्ष्मीनगरमध्ये जंगल म्हणजे हे जंगल नाही आणि ते सगळं झाडे लावलेले आहेत. पार कितीतरी किलोमीटर तरी हा झाडीत लावलेलं आहे, म्हणून इथं आम्ही मिनी जंगल म्हणतो. इथं शूटिंग बिटिंग आम्ही करतो इथं. आणि मधोमध इथं आहे साळोबा. इथे साळोबामध्ये हे साळोबा दाखव, हे साळोबा आहे आणि हे साळोबाचं गुलाल आहे. तर आम्ही आहे ना कधी पण व्हिडिओ शूटिंग काढायचं असेल काय असेल आम्ही घाबरत नाही, कारण आम्हाला माहिती आहे आमच्या पाठीमागे साळोबा उभा आहे. आणि हे गुलाल आम्ही लावतो कधी पण असं ना गुलाल लावतो, आम्हाला चांगलं वाटतं ते, कारण आमचा उभावर आहे आणि आम्हाला पण असं फील होतं आहे की साळोबा आमच्या पाठीमागे आहे म्हणून. तर सध्या आम्ही अगरबत्ती हे काय आणलेली नाही आहे, तर काडीपेटी हे माचीस वगैरे काय आणलेलं नाही, पण पुढच्या वेळेस आम्ही परत येणार आहे. तिथे अगरबत्ती दिवा वगैरे हे लावून जाणार आहे आम्ही आमच्या इच्छानुसार. कारण आम्ही कारण आम्ही ना तिथं व्हिडिओ शूटिंग काढतो ना, तर आम्हाला भीती का वाटत नाही साळोबामुळे. आणि साळोबा हा देव आहे आणि त्यामुळे आम्हाला कधीच भीती भीती वगैरे काय वाटत नाही आहे. आणि पूर्ण सगळी इच्छा पूर्ण करतो. आम्ही इथे येऊन बसतो पण आणि खूप भारी वाटतं इथं जेव्हा मधोमध आम्ही येतो आणि या देवळापासून. तर हे एक रहस्य आहे. तुम्ही पण कधीतरी या आणि पाया पडून जावा आणि इच्छा मागून जावा. तुमची नाही पूर्ण झाली ना तर बघा 100.
तर मित्रांनो, तुम्ही इथं येऊन बसा निवांत, शांत एकदम मन लावून तुम्ही तपस्या करू शकता इथं. खूप भारी वाटतं मित्रांनो. आम्ही तर रोज येऊन बसतो इथं, तर तुम्ही येऊन बघा एकदा.
तपस्या काढायला आपल्याला काय <laughs> कॉमेडी लय भारी करता रोहित. इथं येऊन शांत बसायला आणि खूप भारी वाटतं. आम्ही शांत
खूप भारी वाटतं मित्रांनो. आणि मी तर बसतो मित्रांनो, मला बोलता येईना तरी पण बोलतोय मित्रांनो. पण माझं काहीतरी मनापासून धन्यवाद करा मित्रांनो माझं पण, कारण की मी खूप
कॅमेरासमोर जास्त बोलत नाही, जसं मी बोलतो तसं माचीस आहे का?
कॅमेऱ्यामध्ये बोलत नाही. नाही.
म्हणून आपण उद्या वगैरे आलो ना तर इथं आपण अगरबत्ती हे लावू.
तुम्ही बघू शकता.
तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल हे साळोबा, हे कोणी सांगितलं पण नसेल आणि बरेच जणांना माहिती नसेल. लक्ष्मीनगर जे ओळखतात ना त्यांना माहिती पण नसेल. इथे एवढा लोकेशन आहे, मिनी जंगल आहे आणि ह्या साईडला नीरा नदी आहे. नीरा नदी तर सगळ्यांना माहिती आहे, पण हे लोकेशन नाही माहिती कोणाला. आणि खास करून साळोबाचं तर कोणाला माहिती नाही आहे. हे फक्त आमच्या गावकऱ्यांना माहिती आहे की इथे साळोबा आहे. ते इथे खूप लोक पूजायला येतात. पण सध्या आम्ही आलो इथं आणि इथं इच्छा पूर्ण होते. आम्हाला कधी भीती वाटत नाही इथं आल्यावर, व्हिडिओ वगैरे काढल्यावर. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल किंवा पुढचा व्हिडिओ अजून काहीतरी नवीन पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा की ब्लॉग वगैरे का आज काढत जावा म्हणून आम्ही पुढचा ब्लॉग काढतो. तर आत्तासाठी एवढंच, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.